महसूलचा एक विषय आहे माझा, नाही माझा माझा महसूलचा विषय आहे, तो जरा महत्वाचा आहे, राज्याच्या साडेतीन कोटी लोकांकरता आहे. आज आमच्या सेटलमेंट कमिशनर जमाबंदीकडे एक मागणी होती जमाबंदी आयुक्ताची की राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर ज्या खरेदी खत होतात, पोट हिस्से होतात, गुंठेवारी कायद्याने घरं कायदेशीर होतात, फ्लॅट मोठ्या प्रमाणावर बनत आहेत, घरं बनतात आहे, मोठे मोठे लेआउट पडतात आहे, गगनभेदी उंच इमारती तयार होतात आहे आणि रोज लाखो अप्लिकेशन मोजणीच्या येत आहे आणि साडेतीन कोटी लोकांच्या मोजणी या ठिकाणी आमच्याकडे आत्ता करायची आहे. रोजच त्या ठिकाणी पंचवीस तीस अर्ज मोजणीचे येतात आणि साधारण मागणी काय आहे की खरेदी खत करता करताना जर मोजणी करून खरेदी खत केलं तर त्यामध्ये खरेदी खतामध्ये आणि मोजणीमध्ये डिफरन्स राहणार नाही. आता काय होत आहे, डायरेक्ट खरेदी कर आणि म्युटेशन फेरफार होतो आहे आणि त्यामुळं खरेदी खतात जर त्या ठिकाणी एरिया चुकला तो परमनंट चुकतो. त्यामुळे राज्य हा विचार करता आहे. माननीय देवेंद्र फडणवीसजींनी सूचना दिल्या होत्या की असं करता येईल तर बघा की कायद्यामध्ये दुरुस्त करून नियमावली करून इतर राज्यामध्ये कर्नाटक आणि आंध्र प्रदेशमध्ये ज्या पद्धतीने केला आहे त्या पद्धतीने आमच्याकडे आमच्या सेटलमेंट कमिशनरकडे प्रत्येक जिल्ह्यामध्ये परवानाधारक खाजगी भूमापक आणायचे, परवानाधारक खाजगी भूमापक आणायचे, त्यांच्याकडनं मोठ्या प्रमाणावर एम्पॅनलमेंट करायचे आणि मोठ्या प्रमाणावर क्वालिफिकेशन त्यांचं फिक्स करावं जे आमचं क्वालिफिकेशन आहे. आणि या मोजण्या तीस दिवसाच्या आत पूर्ण झाल्या पाहिजे. अप्लिकेशन मिळाल्याच्या तीस दिवसाच्या आत मोजणी झाली पाहिजे. मोजणीनंतर खरेदी खत, खरेदी खतानंतर त्या ठिकाणी फेरफार फेर घेतला पाहिजे, जेणेकरून कुणाच्याही फ्लॅटमध्ये कुणाच्याही घराची त्या ठिकाणी रजिस्ट्री अचूक होईल. आणि म्हणून आज राज्य सरकारने अधिसूचना जाहीर केली. या राज्यामध्ये आता जे खाजगी परवानाधारक भूमापक येणार आहे आणि त्यांच्या माध्यमातून राज्याची मोजणी चालू होईल आणि आमचे जे सिटी सर्वे ऑफिसर आहे, आमचे जे डेप्युटी एस एल आर आहे, हे त्याला सर्टिफाईड करतील आणि त्यामुळे एक मोठी यंत्रणा मोजणीसाठी आम्ही उतरवतो आहे. याचा एक टेक्निकल क्वालिफिकेशनवर या ठिकाणी एम्पॅनलमेंट होणार आहे. राज्याच्या साडेतीन कोटी लोकांना आज त्या ठिकाणी जी महत्वाचा मोजणीची गरज आहे आणि पुढे येणारे जे मोजणी भूसंपादन वगैरे प्रकरण आहेत यातनं आपला एक राज्याला आतापर्यंतच्या महसूलच्या आतापर्यंतच्या कारकिर्दीमध्ये हा ऐतिहासिक निर्णय राज्य सरकारने केला आहे आणि राज्य सरकारने या निर्णयाच्या माध्यमातून या राज्याच्या लाखो शेतकऱ्यांना, शेतमजुरांना, घरमालकांना जे नव्वद दिवस एकशे साठ दिवस मोजणीला लागायचे, आता तीस दिवसामध्ये मोजणी होईल, असा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे.
ती फुलप्रूफ होईल कशावरून? कारण शेवटी खाजगी म्हणलं त्यात अनेक गोष्टी आहेत.
आमच्याकडे ऑलरेडी मॅपिंग आहे राज्याचं, नकाशा द्यावा लागतो. तुम्ही आले तर तुम्ही पैसे भरता, आम्ही नकाशा देतो. तेव्हा नकाशा जो त्या ठिकाणी तो त्या ठिकाणी आमचा रोवर आहे, आमच्या त्या ठिकाणी रोवरनी तो जेव्हा मोजणी करेल, मोजणी केल्याबरोबर आमच्या सिटी सर्वेअरकडे येईल, सिटी सर्वे आमचा त्या ठिकाणी मॅच करेल आणि मग त्यांना सिटी सर्वे सर्टिफिकेट देईल. खाजगी मोजणीदार सर्टिफिकेट देणार नाही. मोजणीकरता जे अधिकारी त्या ठिकाणी आपल्याला पाहिजे होते, म्हणजे मोजणीकरता जे त्या ठिकाणी भूमापक पाहिजे होते, ते भूमापक आम्ही आता आणलेले आहेत.
पुरंदर एअरपोर्टसाठी शंभर टक्के
म्हणजे आधी दर्शन होते खाजगीकरण, आता मोजलं ते.
खाजगीकरण नाही आहे, आम्ही एम्पॅनलमेंट देतो आहे, खाजगीकरण करत नाही आहे जमाबंदी आयुक्ताचं. तुम्ही एकदा गैरसमज काढा, कुठलंही खाजगीकरण नाही आहे. तुम्ही या ठिकाणी एम्पॅन जसं आर्किटेक्ट एम्पॅनलमेंट करतो, हाय क्वालिफाईड भूमापक एम्पॅनलमेंट होईल, तो त्या ठिकाणी रोवरनी सर्वे करेल. आमचं यंत्र असणार आहे, त्याच्यात यंत्रामध्ये आमचा डेटा असणार आहे, खाजगी यंत्र नसणार, आपलं सरकारचं यंत्र असतं रोवर, त्या रोवरमध्ये पूर्ण डेटा येतो. तो रोवर सबमिट केल्यानंतर आमचा सिटी सर्वे ऑफिसर त्यांना मोजणीचं प्रमाणपत्र देईल.
पुरंदर एअरपोर्टसाठी शंभर टक्के शेतकऱ्यांची संमती.
तुम्ही बत्तीस हजार कोटीचा उल्लेख केला शेती संदर्भातील. शेती संदर्भातील तुम्ही बत्तीस हजार कोटीच्या बद्दलचा उल्लेख केला होता. तर या संदर्भातील अं, विरोधामध्ये सगळीच लोक बोलत आहेत सध्या की तुम्ही बत्तीस हजार कोटी जरी देत असला तरी तुम्ही पीक विम्याच्या संदर्भातील जे ट्रिगर होते ते कमी करून शेतकऱ्यांचं जे आहे ते कायमचं नुकसान केलेलं आहे या कशी बघतोय.
निकष बदलले म्हणतायत ते विमाचे.
प्रधान पी एम म्हणजे पीक विमा योजनेचा विषय वेगळा आहे. पीक विमा योजनेचं जे अनुदान मिळालं ते वेगळंच ठेवलेलं आहे. आमचा आत्ता जे आहे ते हे पॅकेज जे आहे जे शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचं पॅकेज आहे आणि त्यामुळं विरोधकांचा आरोप फसवा आहे. विरोधक आरोप करण्यात कारण त्यांना काही राहिलं नाही. आता तुम्ही गावातल्या एका मराठवाड्याच्या शेतकऱ्याकडे जा, तो तो सुखी आहे. तो म्हणतो आहे की देवेंद्र फडणवीस सरकारचं, एकनाथ शिंदेजी अजित पवारच्या सरकारचं पॅकेज हे चांगल्या पद्धतीचं आहे, आम्हाला त्याचा न्याय मिळालेला आहे. ही शेतकऱ्याचं म्हणणं या ठिकाणी पॅकेजच्या बाजूने आहे, विरोधक राजकारण करताय.
उद्धव ठाकरे तुटपुंजे म्हणतायत.
नाही, नक्कीच, पण तुम्ही म्हणताय की तुम्ही म्हणताय की हे पॅकेज शेतकऱ्यांचं हित आहे,
उद्धव ठाकरेला मी आता सांगितलं, उद्धव ठाकरेंना अडीच वर्षात मुख्यमंत्रीपद समजलंच नाही आहे, त्यामुळं ते असे बोलतात आहे. मंत्रालयात दोनदा आले, विधिमंडळात तीनदा आले फक्त अडीच वर्षात, त्यांना पुन्हा त्या ठिकाणी तपासच केला नाही कधी.
पण या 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 पीक विम्याच्या या धोरणामुळे जे ते शेतकऱ्यांचं वारंवार नुकसान होत राहणार आहे असं म्हटलं जात आहे.
पुरं पुरं पुरंदर एअरपोर्टसाठी शंभर टक्के शेतकऱ्यांची संमती मिळाली का? जमीन अधिग्रहणाचं स्टेटस काय?
मला तुमचे आभार मानायचे आहे. मी पुणे पत्रकार संघाचे, पुणेच्या सर्व मीडिया टीमचे आभार मानतो की मागच्या वेळी जी मी बैठक घेतली होती आणि माझं आव्हान, माननीय मुख्यमंत्र्याचं अजितदादांचं आव्हान तुम्ही पोहोचवलं आणि पुणे विमानतळाच्या जमिनीबद्दलचा भूसंपादनाचा एक तिढा निर्माण झाला होता, त्या तिढ्यामध्ये आपण सर्वांनी साथ दिली. आता नव्वद टक्के जमिनी त्या ठिकाणी भूसंपादन झाल्या आहेत, म्हणजे परवानगी मिळाली, परमिशन मिळालेले आहेत. आता दहा टक्के सुद्धा आम्हाला देतील. पण सोबतच काही लोक काही लोक पुण्याच्या त्या पुरंदरच्या एअरपोर्टच्या आजूबाजूला लेआउटिंग करण्याचा प्रयत्न करतात आहे. काही लोक त्या ठिकाणी खरेदी खत करून तुकडे पाडण्याचा प्रयत्न करतात आहे. त्यांचा सर्व पुणे पुरंदर एअरपोर्टचा जे त्या ठिकाणी एरिया आहे, त्यांचा जो प्रभावी क्षेत्र असणार आहे त्या प्रभावी क्षेत्रामध्ये कुठलंही घर बनणार नाही, कुठलीही खरेदी खत होणार नाही, याकरता सरकारने काळजी घेतलेली आहे. मी आपल्याला हे सांगेल, पुरंदर विमानतळाकरता पूर्ण जमिनीच्या त्या ठिकाणी आम्ही पैसा देतो आहे, त्याची व्यवस्था आम्ही उभी केलेली आहे. परंतु विमानतळाचा जो त्या ठिकाणी प्रभावी क्षेत्र आहे त्या क्षेत्रामध्ये कोणत्याही पद्धतीचं चुकीचं घरं बनणार नाही, उंच इमारती बनवून त्या ठिकाणी विमानतळाला धोका निर्माण होणार नाही आणि तिथे ॲग्रिकल्चर लँड डेव्हलपमेंट झोन वगैरे राहील, पण कोणत्याही परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी उंच इमारती बनणार नाही आणि विमानतळाला प्रभावित करणार नाही, याकरताही सरकारने काळजी घेतली आहे.
सर, जैन मुनी असं म्हटले, बटेंगे तो कटेंगे आणि फडणवीस हे आमच्यामुळे मुख्यमंत्री झाले.
सर, प्लॉटिंग सुरू झाले सर, प्लॉटिंग सुरू झाले, प्लॉटिंग.
तेच सांगितलं, प्लॉटिंगच्या रजिस्ट्रेशन होणार नाही, प्लॉटिंगचं त्या ठिकाणी रेग्युलायझेशन होणार नाही, प्लॉटिंगला त्या ठिकाणी कोणत्याही पद्धतीचे प्रोटेक्शन मिळणार नाही, त्यामुळे काळजी करू नका.
सर, जैन मुनी म्हटले बटेंगे तो कटेंगे, मुख्यमंत्री.
मुख्यमंत्री हतबल आहेत असं मध्यंतरी ठाकरे बोलले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे उद्धव ठाकरे.
कोण ठाकरे? अच्छा, उद्धवजी ठाकरे बोलले.
ठाकरे एकच आहे. तुमच्याकडे आले तो कोण?
<laughs> नाही, राजसाहेब आहेत, उद्धवजी आहेत.
तुमच्याकडे ठाकरे असते. उद्धव ठाकरे पुण्यात असं म्हटले की मुख्यमंत्री हे पाचवी बहुमत असताना देखील आता हतबल झालेले आहेत असं त्यांनी विधान केलं.
महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये मी पंचवीस वर्ष सभागृहात आहे. या महाराष्ट्रामध्ये सर्वात हतबल मुख्यमंत्री उद्धव ठाकरेजीला मी बघितलं आहे. त्यांच्या खिशात कधी पेन नव्हता हे बघितलेलं आहे. दोन वर्ष दोनच दिवस विधिमंडळात आलेले बघितले आहे, दोनच दिवस मंत्रालयात आलेले बघितलेले आहेत. मी कोरोनाच्या काळामध्ये कधी रस्त्यावर येऊन त्यांनी कोणाची त्या ठिकाणी मदत केली नाही. काचाच्या पिंजऱ्यामध्ये बंद करून सरकार चालवणारे मुख्यमंत्री बन पाहिलेले आहेत. त्यामुळं त्यांना देवेंद्र फडणवीसावर बोलायचा अधिकार नाही आहे. देवेंद्र फडणवीस हे असे मुख्यमंत्री आहे ज्यांनी चौदा ते एकोणीसच्या काळामध्ये हे राज्य देशात प्रथम क्रमांकावर आणलं आणि आता माननीय देवेंद्र फडणवीसजींनी, आमच्या एकनाथ शिंदे अजितदादांनी राज्याचं दोन हजार एकोणतीसचा महाराष्ट्र, दोन हजार पस्तीसचा महाराष्ट्र, दोन हजार सत्तेचाळीसचा महाराष्ट्र याचं विजन तयार केलेलं आहे. जर उद्धव ठाकरेला वाटतं, पाहून घ्या एकदा की दोन हजार सत्तेचाळीसच्या महाराष्ट्राचं विजन काय केलं आहे, कुठल्या पद्धतीनं पुणे बदलणार आहे, कुठल्या पद्धतीनं मुंबईचा विकास होणार आहे, कुठल्या पद्धतीने नागपूर नाशिक बदलणार आहे, याचं संपूर्ण विजन डॉक्युमेंट तयार करणारे माननीय देवेंद्र फडणवीस राज्याचे सर्वात सक्षम मुख्यमंत्री आहेत. याबद्दल राज्याच्या चौदा कोटी जनतेला कॉन्फिडन्स आहे, उद्धव ठाकरेला नाहीये.
उद्धव ठाकरेंना नवा भिडू मिळालेला.
चर्चा आहे की इम्तियाज जलील आहे, त्यांनी आज हंबरडा मोर्चाला त्यांना साथ दिल्याची.
कुणी?
इम्तियाज जलीलने उद्धव ठाकरेंना अ, त्यांचा हंबरडा मोर्चा होता तो शेतकऱ्यांसाठी त्यांनी काढला होता, त्याला साथ दिल्याचं.
ते साथ देतीलच, कारण उद्धव ठाकरेचे जेव्हा खासदार निवडून आले तेव्हा पाकिस्तानचे ध्वज फडकले होते नाशिकमध्ये, परभणीमध्ये फडकले होते आणि धाराशिवमध्ये फडकलेले होते. खा- जेव्हा उद्धव ठाकरे विजयी झाले लोकसभेमध्ये तेव्हा पाकिस्तानचे ध्वज फडकताना पाहिले, त्यामुळे असे लोक त्यांना साथ देणारच आहे.
शेवटचा प्रश्न, जैन मुनींचं राहिलंय.